श्वास कशासाठी चालू आहे?
कायाला जिवंत ठेवण्यासाठी. कायाला जिवंत ठेवण्यासाठी.
जिवंत राहण्यासाठी, हे आपलं अस्तित्व जगणं
अस्तित्व.
जगणं टिकवणं.
चालू राहण्यासाठी ते जीवनच, ते अस्तित्वच श्वास घेतय सोडतय. हे फक्त आपण करत नाही, प्रत्येक जण करतो, प्रत्येक प्राणी मात्र करते, वनस्पती पण. कारण हे सगळं जगणं आहे, सगळ्यांचं जगणं चालू आहे,
नैसर्गिक सजीव.
नैसर्गिक आहे. आणि त्याला जगण्याला जो वायू पाहिजे, मुख्यतः ऑक्सिजन आणि वनस्पतींना कार्बन डायऑक्साईड, त्यांना जगण्याला जो वायू पाहिजे तो वायू आपल्याजवळ नाही,
निसर्ग.
निसर्गात. म्हणून हे जगणं नैसर्गिकपणेच बाहेरून ते त्याची रचनाच अशी आहे का ते बाहेरून हवा घेणार, मला घ्यायची सोडायची गरज नाही, ते घेणार, आपोआप घेणार. आता ते कशासाठी घेत आहे? ऑक्सिजन किंवा वायू किंवा ऑक्सिजन, आता आपल्याला आधुनिक शब्द माहिती आहे म्हणून आपण ऑक्सिजन म्हणतो, प्राणवायू. हे कशासाठी घेते प्राणवायू, कशासाठी करते? तर रक्तशुद्धीसाठी. रक्तशुद्धीसाठी प्राणवायू पाहिजे, कारण प्राणवायू ऑक्सिजन फुफ्फुसाच्या अवतीभोवती जे काही रक्त आहे, अशुद्ध रक्त, आत येणारा वायू, त्यातला ऑक्सिजन त्या फुफ्फुसाच्या अवतीभोवती ज्या बारीक बारीक ज्या वायुकोश असतात त्या वायुकोशाच्या बाहेर रक्त आणि वायुकोश त्याची भिंत एकदम पातळ असते, ती त्वचा, त्याच्यातून वायू सुद्धा पास ऑन होतो,
फिल्टर होत असेल.
फिल्टर होतो. तर तो आपण हे फुफ्फुस किंवा हे फुफ्फुस म्हणू, हे फुफ्फुस घेत असलेला वायू, त्यातला ऑक्सिजन हा त्या मेम्ब्रेन मधून, त्या त्वचेच्या बारीक पडद्यामधून तो त्या रक्तात मिसळतो आणि ते रक्त शुद्ध होतं. आणि त्यातला अशुद्ध, त्या अशुद्ध रक्तातला कार्बन डायऑक्साईड हा फुफ्फुसात येतो. म्हणजे अशुद्ध हवा फुफ्फुसात येते आणि शुद्ध हवा म्हणजे ऑक्सिजन हा रक्त शोषून घेतं आणि ते रक्त शुद्ध होऊन आपल्या फुफ्फुसामध्ये येतं, आपल्या हृदयामध्ये येतं.
आणि पंपिंगनं मग ते सगळं संपूर्ण शरीरभर पसरतं. म्हणून धडधड चालली, स्पंदन चालू आहे सतत. आता हे जे नैसर्गिकपणे जी काही निसर्गाची रचना आहे त्याच्यासाठी आनापान चालू आहे, त्याच्यासाठी आनापान चालू आहे. म्हणजे रक्तशुद्धीसाठी जर आनापान चालू आहे तर रक्ताचा संबंध हा आपल्या हार्टशी आहे आधी, कारण अशुद्ध रक्त शुद्ध होऊन ते आधी हार्टमध्ये येतं आणि मग हार्टमधून त्याच्यात ठीक आहे आपल्याला त्याच्यात नेमकं शास्त्रीय पद्धतीने काय चाललं त्याच्यात ते आपल्याला थोडंफार मेडिकल फील्डमधले लोक सांगू शकतात. आपल्याला त्याची म्हणजे बारीक सारीक माहिती असण्याची आवश्यकता पण नाही, त्याची गरज, त्या ज्ञानाची आपल्याला गरज नाही. आपल्याला गरज कशाची आहे? जाणीवा. जाणवतंय काय? जाणवतंय काय? तर आता आपल्याला जे काय ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हे जरी जाणवलं नाही तरी आनापानच्या निमित्तानं जेव्हा तुम्ही कायेमध्ये उतरता तर धगधग जाणवते. शांतपणे जर पाहिलं तर तुम्ही जितकं पाहता पाहत राहता म्हणजे त्याचं भान ठेवता sati, तितकं ते जी धावपळ आहे आतली ती आधी शांत होते. आणि श्वास पाहता पाहता धावपळीतला श्वास मंद आधी शांत होतो. त्याचा अनुभव तुम्ही घेतला असेल. जेव्हा तुम्ही बसता आणि पाहता तर आधीचा श्वास आणि नंतरचा श्वास ह्याच्यात फरक पडतो, तर तो शांत होतो. शांत झाल्यावर त्याच्या आजूबाजूचे जे धक्के आहेत ते पण जाणवतात. मुख्यतः समजा आता हृदयाची धडधड, पंपिंग, धडधड, तर मग तुम्ही जणू काही श्वासातून तुम्ही हृदयाच्या संपर्कात येत आहे, येऊ शकता. आणि हृदयातलं रक्त तर सगळ्या शरीरभर पसरतं, म्हणजे तो जो प्रवाह आहे हा तुम्हाला कायमध्ये घेऊन जाऊ शकतो. पण हे सगळं करणारा जो ब्रेन आहे हा तो त्या ब्रेनचं पण नंतर तुम्हाला अस्तित्व जाणवतं हळूहळू. हे संशोधनाचं काम आहे, शोधायचं काम आहे.
आता याला कुंडलिनी वगैरे हे जे प्रकार सांगतात ना, तो हाच आहे. कुंडलिनी वगैरे जो प्रकार सांगतात.